12 तारखेला मोदीजी आणि Raj Thackeray यांच्या सभेला जे आहे शिवतीर्थावर परमिशन मिळालेली आहे.
17 तारखेला ही शिवतीर्थावर सभा आहे आणि मला असं वाटतं की ही सभा महाराष्ट्राच्या इतिहासातली सगळ्यात मोठी सभा होईल. पहिल्यांदा मोदी साहेब शिवतीर्थावर सभा घेतात आणि सन्माननीय राजसाहेबांच्या व्यासपीठावर म्हणजे मनसेच्या व्यासपीठावर मोदी साहेब येणार आहेत. आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांसाठी ती आनंदाची पर्वणी असेल. मोदी साहेब आमच्या व्यासपीठावर येऊन संपूर्ण महाराष्ट्राला शेवटची सभा मला वाटतं त्यांची तिथे आहे. तर आनंदाचे वातावरण आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. साहेबांना आणि मोदी साहेबांना एकत्र ऐकण्याची ही आम्हाला पर्वणी आहे आणि आम्ही लाखोंच्या संख्येने शिवतीर्थावर येत्या 17 तारखेला जाणार आहोत.
महाविकास आघाडीकडून परवानगी नाकारण्यात आलेली आहे, मात्र या ठिकाणी त्यांनी देखील अर्ज केला होता शिवतीर्थावरती.
मला असं वाटतं की मागच्या वेळेला असं झालं होतं की त्यांचा अर्ज आधी आला होता आणि आमचा नंतर आला होता, सो त्यांना परवानगी दिली होती. त्यावेळेला आमचा अर्ज पहिला गेलाय, त्यामुळे आम्हाला परवानगी मिळाली. मग तुम्हाला ज्या वेळेला मिळाली त्यावेळेला नियम बरोबर होते आणि आता आम्हाला मिळाल्यावर नियमांची पायमळणी झाली, असं कसं होऊ शकतं ना? मला असं वाटतं की दरवेळेला काहीतरी रडायचं म्हणून रडत बसण्यात काही अर्थ नाही.
मुद्दाम डावलण्याचा ईडीकडनं ही परवानगी आणण्यात आली.
मला वाटतं की देहात डावलायचं काय, तुम्ही अर्ज पहिला द्यायचा, तुम्हाला मिळाली असती, कोर्टात जा, कोणी अडवलं कोणी तुम्हाला? मी पुन्हा ते सांगितलं ना, शिवसेनेला सतत रडायची सवय झालेली आहे. काही घडलं की फक्त रडत बसतात, आम्ही लढत बसतो.
ठाकरे वर्सेस ठाकरे अशी लढाई आता समोर दिसणार. नक्की एकंदरीत सर्व जणांचे नजर या ठिकाणी किंवा
काय ना, आतापर्यंत त्या ठाकरेंनी Raj Thackerayना खूप त्रास दिला. गरज नसताना नगरसेवक चोरले, त्यांचे अनेक उमेदवार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आधी उमेदवार होते किंवा मनसेत होते. तर मला असं वाटतं की त्यावेळेला तुम्हाला काय नाही वाटतं ठाकरे विरोधात ठाकरे, बरोबर ना? ज्यावेळेला आम्ही आमची काहीतरी नवीन सुरुवात करतो त्यावेळेला तुम्ही विरोधात बोलता ना आमच्या. याच्या आधी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही पाठिंबा दिला तेव्हा ते ठाकरे बोंबलत होते आमच्या नावाने, आणि आता काय करतात, आता स्वतः उद्धव ठाकरे हे काँग्रेसला मतदान करणार आहे त्यावेळेस. म्हणजे दरवेळेला आम्हाला शिव्या द्यायच्या, नंतर तेच जाऊन करायचं स्वतःहून. ह्याच्या आधी आम्ही मोदींच्या विरोधात बोलत होतो, आता ते मोदींच्या विरोधात बोलतात. तर या सगळ्यात एक गोष्ट कळते की Raj Thackeray बरोबर आहे आणि Raj Thackeray जे बोलतात तेच उद्धव ठाकरे पुढे जाऊन करतात. ही मला वाटतं उद्धव ठाकरेंना पडलेली सवय.
अनेक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांचे विचार हे Raj Thackeray पुढे घेऊन चाललेले आहेत. मात्र बाळासाहेबांचा एक विचार होता की काँग्रेसकडे कधी जायचं नाही, मात्र आता उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे की मी पंजाला मतदान करतो.
मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांची जेवढी तत्व होती ती घाण ठेवलेली आहे सत्तेसाठी, बरोबर आहे. मुळात हे सत्तेतनं बाहेर का पडले तर स्वतःच्या मुलाला 2.5 वर्ष मुख्यमंत्री करण्यासाठी बाहेर पडले. हे काय शिवसैनिकांचं भलं व्हावं म्हणून बाहेर नव्हते पडले.
बरोबर आहे. मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी या सगळ्या गोष्टींवर चर्चा करू नये. महाराष्ट्र सैनिक, प्रत्येक शिवसैनिकांची इच्छा आहे की राजसाहेबांनी शिवसेनेची धुरा सांभाळावी. राजसाहेबांनी याच्या बाबतीत त्यांची स्पष्ट भूमिका केलेली आहे की मी माझं मूल जे आहे ते कडेवर वाढवेन, दुसऱ्यांचं नाही.
सर, अजित पवारांनी असं वक्तव्य केलेलं आहे की मी जर शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी दिली गेली असती, मी मुलगा नाहीये म्हणून मला संधी दिली गेली होती.
असू शकतं, चुकीचं काय? कारण अजित पवारांनी एवढी वर्ष मेहनत केली, राष्ट्रवादी वाढीसाठी जी मेहनत केली आहे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यांच्या मनातली ती खतखत आहे, असू शकते, एखाद्याच्या मनात असू शकते. आज आम्हालाही वाईट वाटतं की शिवसेनेचा मूळ मालक, मूळ वारस हा राजसाहेब होते, पण चुकीच्या माणसाच्या हातात शिवसेना गेल्याच्या नंतर, जसं साहेब नेहमी सांगतात, कॅरम ओबड धोबड फुटला तशी शिवसेना ओबड धोबड फुटली. जर हीच राजसाहेबांच्या हातात शिवसेना असती तर आज एक हाती महाराष्ट्रावर शिवसेनेची सत्ता असती.